नमस्कार श्री स्वामी समर्थ मित्रांनो, शुक्रवारच्या दिवशी करा ही सहा कामं, माता लक्ष्मी घर सोडून कधीही जाणार नाही. हे माता लक्ष्मी शुक्रवारच्या दिवशी या व्हिडिओला जो कोणी लाईक करेल त्याच्या जन्म जन्मांतरीतील गरिबी दूर कर आणि त्यांचं दुःख दूर कर. जय माता लक्ष्मी. मित्रांनो, जसे आपल्या आठवड्यामध्ये हिंदू धर्मानुसार प्रत्येक दिवस वेगवेगळ्या देवी देवतांना समर्पित असतो, तसंच शुक्रवारचा दिवस माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि महालक्ष्मीला धना धनाची देवी असं म्हटलं जातं. माता लक्ष्मीला धन, सुख, संपत्ती, ऐश्वर आणि धनसंपदा यांची देवी मानलं जातं. त्यामुळं व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की शुक्रवारच्या दिवशी कोणत्या चुका करू नयेत आणि शुक्रवारी कोणती कामे करावीत. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की कृपया चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंट्समध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, शुक्रवारी संतोषी मातेचं व्रत देखील केलं जातं आणि पूजा देखील केली जाते. या दिवशी काय खावे, काय खाऊ नये, ज्यामुळं कुटुंबावर आपल्या दोष येणार नाही. याशिवाय शुक्रवारच्या दिवशी केले जाणारे उपाय हे देखील आपण पाहणार आहोत. मैत्रिणींनो, ज्या घरामध्ये आपलं धर्मशास्त्र सांगतं की माता लक्ष्मी प्रत्येक माणसाच्या दरवाजावर सात वेळा येते, पण काही ग्रंथात लिहिलं आहे की शुक्रवारी माता लक्ष्मी प्रत्येक माणसाच्या दरवाजावर येत असते. जर तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजावर मातीच्या सुराईमध्ये पाणी भरून ठेवलं असेल किंवा मुख्य दरवाजावर दिवा लावून ठेवला असेल तर अशा घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करते. अशा घरामध्ये धनवृद्धी होते. धर्मशास्त्र असंही सांगतं की संध्याकाळी पाच ते सात वाजता किंवा रात्री दहा ते अकरा वाजायच्या दरम्यान माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते. त्यामुळं आपल्याला या गोष्टीची विशेष काळजी घ्यावी लागते की आपण कधीही घराच्या मुख्य दरवाजाला दरवाजावर चपला जोडी ठेवू नये किंवा झाडू ठेवू नये. जर कोणी व्यक्ती संध्या सायंकाळी घराच्या मुख्य दरवाजावर झाडू किंवा चपला ठेवते तर माता लक्ष्मी लगेच परत जाते आणि क्रोधित अवस्थेत जातात जाते. ज्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करत नाही ती घरे दरिद्री होतात आणि तिथं त्यांची मोठी बहीण दरिद्रता अलक्ष्मी प्रवेश करते. आणि ज्या घरामध्ये दरिद्रता प्रवेश प्रवेश करते त्या घरामध्ये नेहमी दुःख आणि त्रास असतो, कारण दरिद्रता देवी सोबत दुःख आणि त्रास हे दोघं तिचे सेवक म्हणून घेऊन येत असते.
धर्मशास्त्र सांगतं की शुक्रवारच्या दिवशी अष्टलक्ष्मीची पूजा नक्कीच करायला हवी. त्यांच्यासमोर धूप दिवा लावायला हवा आणि गुलाबाचं फूलसुद्धा अर्पण करायला हवं. जर तुम्ही तुमच्या आयुष्यात फक्त सात शुक्रवार गुलाबाची फुलं अत्तर लावून माता लक्ष्मीला अर्पण केली तर अष्टलक्ष्मी माता तुमच्यावरती प्रसन्न होतील. अष्टलक्ष्मी यांना लाल रंगाची फुलं, विशेषतः गुलाबाची फुलं अतिशय प्रिय आहेत. कोणत्याही सामान्य व्यक्तीकडे पहा, जर तुम्ही त्यांना त्यांची आवडती वस्तू दिली तर ते खूप आनंदी होतात. ही तर देवी माता लक्ष्मी आहे, त्यामुळं ती नक्कीच तुमच्यावरती प्रसन्न होईल. लक्ष्मीच्या स्वागतासाठी आपल्या धर्मशास्त्रामध्ये जे प्राचीन ग्रंथ आहेत ना, त्यामध्ये लिहिलं आहे की सात रंगांच्या वेगवेगळ्या गुलाबांच्या फुलांवर अत्तर फवारून घराच्या आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या दोन दोन फुटाच्या अंतरावर सात ठिकाणी सायंकाळी ही फुले ठेवावीत. असं केल्यामुळं ज्या घरामध्ये माता लक्ष्मी असं केल्यामुळं त्या घरामध्ये माता लक्ष्मी स्वतः प्रवेश करते. त्या फुलांच्या सुवासाने माता लक्ष्मी स्वतः ओढली जाते. शुक्रवारी काही गोष्टी टाळाव्यात, जसं की या दिवशी आंबट पदार्थ खाऊ नयेत. जर आंबट पदार्थ खाल्ले तर जीवनात अडचणी येतात, कारण शुक्रवारचा दिवस माता संतोषीचा असतो, त्यामुळं या दिवशी आंबट पदार्थ खाऊ नये. जो व्यक्ती शुक्रवारच्या दिवशी आंबट पदार्थ खातो त्याच्या जीवनावर अंधकार पसरतो. गरिबी, अडचणी आणि दरिद्रता त्यांच्या जीवनामध्ये प्रवेश करतात. पण आपलं धर्मशास्त्र सांगतं की या दिवशी जर तुम्ही गोड पदार्थ खाल्ले तर त्याचे निश्चितच चांगले फायदे आणि सकारात्मक परिणाम मिळतात. त्यामुळं गोड पदार्थ या दिवशी तुम्हाला खायला हवेत. आपलं धर्मशास्त्र असं सुद्धा सांगतं की देवतामध्ये माता संतोषी अत्यंत विनाशकारी आणि क्रोधित राहणारी देवी आहे. तिचं मन जितकं कोमल आहे त्याहून अधिक ती क्रोधित होते. फक्त शुक्रवारी आंबट पदार्थ खाऊ नका. माता माता तुम्हाला राजपद प्राप्त करून देऊ शकते, तुम्हाला करोडपती बनवू शकते. मोठे मोठे राजकारणी, अभिनेते, उद्योजक गुप्त पद्धतीने विधिपूर्वक माता संतोषीची पूजा करतात, कारण सर्व देवतांमध्ये सर्वात लवकर प्रसन्न होणारी देवी माता म्हणजे संतोषी माता ही आहे. शुक्रवारी भगवान कृष्ण म्हणतात की पती पत्नीनं आपापसातील प्रेम भावना व्यक्त करावी. या दिवशी शक्य तितके स्त्रीने शृंगार करावा, त्यामुळं पतीच्या पतीचं आयुष्य तर वाढतंच आणि पतीने पत्नीवर प्रेम करावं आणि पत्नीने पतीवर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा अवश्य प्राप्त होते. त्यामुळे अशा घरामध्ये धनलक्ष्मीची कृपा राहते आणि धनाचा कधीही अभाव होत नाही. मैत्रिणींनो, आता आपण धनप्राप्तीचे काही उपाय पाहूया. रात्री त्यामधला पहिला उपाय, रात्री झोपण्यापूर्वी जर तुम्ही फिटकरीच्या पाण्याने म्हणजेच तुरटीच्या पाण्याने दातांचा कुल्ला करायचा आहे. जो कुल्ला करून झोपला तर याचाही चांगला धनप्राप्तीचा उपाय आपल्याला मानण्यात येतो बघा आपल्या धर्मशास्त्रामध्ये. दुसरा उपाय, जर तुम्हाला माता लक्ष्मीची उपासना करायची असेल तर या दिवशी माता लक्ष्मीकरता तुम्ही खीर बनवा आणि ती तिला अर्पण करू शकता, म्हणजेच नैवेद्य म्हणून दाखवू शकता आणि स्वतःसुद्धा खाऊ शकता. तिसरा उपाय, शुक्रवारच्या दिवशी मोत्याची माळ परिधान केल्यानं आपल्या जीवनात अचानक बदल होतो, म्हणजेच जीवनामध्ये असा बदल घडतो ज्याची तुम्ही कल्पनाही करू शकत नाही. जीवनामध्ये तुमच्या प्रगती साधण्याकरता, पुढे जाण्याकरता हे खूप मदत करत असतं. चौथा उपाय, ज्योतिषशास्त्रानुसार शुक्रवारच्या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी त्यांची पूजा अर्चना आपल्याला करायला हवी. त्यानंतर आपण लक्ष्मी सूक्त, श्री सूक्त किंवा कनकधारा स्तोत्राचं पठण करावं. यामुळं धनवृद्धी होते. याचा अर्थ असा की जर तुमच्या जीवनातून माता लक्ष्मी नाराज झाले असतील आणि तुमच्या घरात धन येण्याचे मार्ग बंद झाले असतील तर हे उपाय अत्यंत प्रभावी मानले गेलेले आहेत. जर तुम्ही योग्य प्रकारे देवी देवतांची पूजा केली, तुम्ही श्रीसुक्ताचं पठण, कनकधारा स्तोत्राचं पठण या नक्कीच करायला हवं. लक्ष्मी मातेच्या प्रसन्नतेसाठी त्यांच्या एक हजार नावांचे पाठ करा. ते हे तुम्हाला नित्य करायचे आहेत. प्रत्येक शुक्रवार श्रीसुक्ताचं पाठ करायचे आहे. एकशे एक वेळा स्टॅम्प पेपरवर लिहून देते, मी गॅरंटी लिहून देते की तुमची गरिबी दूर होण्यापासून जगातील कोणतीही शक्ती तुम्हाला थांबवू शकत नाही. पाचवा उपाय, मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये जे पैशाशी संबंधित संकट चालू असतील, कोणतीही समस्या चालू असेल ती दूर होईल. मेहनत तर तुम्हाला करावीच लागेल, पण जर तुम्ही पूजा करता, स्तोत्रांचं पठण करता तर तुम्हाला एक निश्चित संकल्प ठरवून घ्यायचा आहे. जसं की एकवीस वेळा, अकरा वेळा अशा प्रकारे संकल्प घेतल्यास त्याचं अधिकच फळ तुम्हाला मिळतं. आणि मेहनत आणि ईश्वराच्या आशीर्वादानं दोन्ही आवश्यक असतं. तुम्हाला काय करायचं आहे, प्रत्येक शुक्रवारी श्री सुक्ताचं पठण करायचं आहे. लक्ष्मी सूक्त आणि कनकधारा स्तोत्राचं पठण करा. यामुळं तुमच्या जीवनामध्ये धनाचा अभाव कधीही होणार नाही. योग्य पद्धतीनं पाठ करणं गरजेचं आहे, फक्त संकल्प घेणं गरजेचं आहे. मी या कार्यासाठी तुमच्या पाठाचा संकल्प घेत आहे असं म्हणत पाणी घ्या, गुरुमंत्र म्हणा, पाणी जमिनीवर सोडा आणि त्यानंतर हे फलदायी ठरेल. गुरु ईश्वरापेक्षा श्रेष्ठ आहे. गुरु नसल्यास काहीही नाही. महादेवांचे गुरु बृहस्पती आहेत, म्हणजेच भगवान विष्णू, आणि विष्णूंचे गुरु महादेव आहेत. त्यामुळे तुम्ही समजू शकता की गुरुचं महत्त्व किती आहे.
तुम्ही तुमच्या मात्यापित्यांना देखील गुरु मानू शकता किंवा ज्या गुरुला तुम्ही मानता त्यांनाही तुम्ही गुरु मानू शकता. सहावा उपाय, जर तुम्हाला माता लक्ष्मीला प्रसन्न करायचं असेल तर शुक्रवारी दुधापासून बनवलेला एखादा पदार्थ जसं की पेढा अर्पण करू शकता. यामुळं माता लक्ष्मी तुमच्यावरती नक्कीच प्रसन्न होते. सातवा उपाय, माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्याचा एक तीव्र आणि रामबाण प्राचीन उपाय सांगते. शुक्रवारच्या दिवशी लाल रंगाची चुनरी घ्यायची, त्यामध्ये दुधापासून बनवलेली मिठाई ठेवायची आणि ती पिंपळाच्या झाडाखाली संध्याकाळी रात्र होण्यापूर्वीच हा उपाय तुम्हाला करायचा आहे, कारण रात्री त्यांची बहीण दरिद्रता वास करत असते. हा उपाय करताना दुधापासून बनवलेली मिठाई माता लक्ष्मीला तुम्ही अर्पण करत असताना तुम्हाला हे माता लक्ष्मी आमच्या जीवनातील जो धनाचा अभाव आहे तो दूर कर, आम्ही तुमच्या प्रसन्नतेसाठी तुम्हाला ही भेट अर्पण करत आहोत असं म्हणायचं आहे. यामुळं तुमच्या जीवनातील धनाचा अभाव संपुष्टात येऊ शकतो अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. त्याच्यानंतर पुढचा म्हणजेच आठवा उपाय, शुक्रवारी आणखीन काय करावं तर माता लक्ष्मीचं श्रीयंत्र आपल्या घरामध्ये असतं, त्या श्रीयंत्राला दुधाने स्नान घालावं. दुधाने स्नान घातल्यानंतर त्या दुधाचे थेंब संपूर्ण घरभर मारू शकता किंवा जो व्यक्ती ते नित्य पितो त्याची बुद्धी खूप तीक्ष्ण होते. जर तुम्हाला आकस्मिक दुर्घटनांपासून वाचायचं असेल तर श्रीयंत्राला दुधानं स्नान घाला किंवा गंगाजलानेही तुम्ही स्नान घालू शकता. जर दूध किंवा गंगाजल उपलब्ध नसेल तर साध्या पाण्यानेही तुम्ही स्नान घालू शकता. तुमच्या घरामध्ये यामुळं धनधान्याची वृद्धी होईल. नववा उपाय, तुमच्यापैकी अनेक लोक विचारतात की घरात लक्ष्मी का येत नाही. ज्या घरात महिलांचा अपमान केला जातो अशा घरामध्ये लक्ष्मी कधीच येत नाही. दुसरं म्हणजे ज्या घरात खंडित मूर्तींची पूजा केली जाते ती नकारात्मकतेचं प्रतीक मानलं जातं. आणि तिसरं म्हणजे ज्या घरात खंडित मूर्तीची पूजा केली जाते त्या घरात कधीच लक्ष्मी येत नाही. तिसरी गोष्ट लक्षात ठेवा की कधीही शनिदेवांची मूर्ती तुम्ही घरात ठेवू नका. शनीची मूर्ती घरात ठेवून पूजन केल्यास अशा घरात लक्ष्मी माता कधीही येत नाही. शनीमुळं माता लक्ष्मी नेहमी नाराज राहते. आणखीन एक गोष्ट सांगते, जो व्यक्ती भैरव बाबांची मूर्ती घरामध्ये ठेवतो ना, अशा घरातही माता लक्ष्मी प्रवेश करत नाही. अनेक लोक त्यांच्या गल्ल्यात फाटलेले जुने पुराणे नोट ठेवतात बघा. अलमारीमध्ये, लॉकरमध्ये, रोख ठेवेच्या जागी किंवा दागिन्यांच्या ठिकाणी फाटलेल्या नोटा किंवा तुटलेली नाणी ठेवतात. तर यामुळं सुद्धा माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये थांबत नाही किंवा स्थिर राहत नाही, उलट क्रोधित होते आणि अलक्ष्मी घरामध्ये आपल्या प्रवेश करते. तर या गोष्टी तुम्ही आवर्जून टाळा. पुढचा दहावा उपाय, ज्या घरामध्ये अडचणी सुरू असतील आणि त्या तुम्हाला दूर करायच्या असतील तर एक काम करा. तुम्हाला एका कलशामध्ये गंगाजल घ्यायचं आहे आणि गंगाजलावर चोवीस वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आणि फुंकर मारायचे आहे आणि नंतर हे पाणी संपूर्ण घरभर तुम्हाला शिंपडायचं आहे. यामुळे घरातील अडचणी आणि अशुद्ध वातावरण दूर होईल. घराच्या मुख्य दरवाजावर जे जल नक्की शिंपडा हे जल, त्यामुळं माता लक्ष्मीचं आगमन तुमच्या घरामध्ये होईल. माता लक्ष्मी अतिशय साध्या स्वभावाच्या आहेत. या छोट्याशा गोष्टी पाहून रागावतात आणि छोट्याशा पूजापाठाने प्रसन्न होतात. त्यांना मनवणं खूप सोपं आहे, पण माता लक्ष्मी पटकन रागावतात, त्यामुळे त्यांना मनवणं गरजेचं आहे. जोपर्यंत तुम्ही माता लक्ष्मीचा मानसन्मान करता तोपर्यंत ती तुमच्या घरामध्ये राहते, पण जसं तुम्ही त्यांचा मानसन्मान करणं बंद करता तसं त्या तुमच्या घराचा त्याग करतात. म्हणून माता लक्ष्मीला प्रसन्न आणि त्यांची कृपा कायम ठेवण्यासाठी जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही माता राणीला तुमच्या घरामध्ये नेहमी प्रसन्न राहावं आणि मातीची मातीची सुराही उत्तर दिशेला पाण्याने भरून ठेवा. यामुळं माता लक्ष्मीचा आदर आदर होतो आणि त्या प्रसन्न होतात. तसंच माता लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी भरून त्यात पांढऱ्या रंगाची फुलं टाकून मुख्य दरवाजावर ठेवावं. जर तुम्ही हे रोज करू शकत नसाल तर किमान शुक्रवारी तरी हा उपाय करावा. यामुळं माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये अखंड नांदते. जर तुम्हाला ही माहिती व्हिडिओ थोडा जरी उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि patil's corners या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला प्रोत्साहित करा. तसंच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचं मनापासून आभार, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय.